Six six what is twelve.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज सकाळी सकाळी परत तुम्हाला जास्वंदाचे दोघं फुलं दाखवते. दोघंही एकसाथ उमलले म्हणून खरंच खूप छान वाटतंय. आणि कधी कधी मला असं वाटतं की चाळीस रुपयामध्ये अजून काय पाहिजे, की मी रोज आनंदित होत असते आणि माझ्या व्हिडिओमधून असे छान फ्लावर दाखवून मी तुम्हालाही आनंदित करते. तर पहा, एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट असते प्लांट घेणं म्हणजे, पण त्यानंतरचा जो आनंद असतो ना तो काहीतरी वेगळाच असतो आणि जो मी नेहमीच अनुभवत असते. तर हा छान गार्डनचा व्ह्यू दिल्यानंतर ना आता चला कामाला लागूयात. सकाळी ना पियाचा मी सगळा टिफिन वगैरे सगळा आधी बनवला आणि त्यानंतर जे आहे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर आता ती स्कूलला जाणार आहे आणि टिफिनमध्ये आज नॉर्मल जी होती भाजी चपाती तिला दिलेली आहे आणि ब्रेकफास्टसाठी मी बनवलं होतं खमण. सो शॉर्ट ब्रेकसाठी तिला हे दिलं होतं. आणि काही गोष्टी ना ती आता स्वतःच्या स्वतः करायला लागली आहे, त्यामुळे मला जरा कमी म्हणजे त्रास होतो जाताना, नाहीतर मग शूज वगैरे सॉक्स वगैरे आधी मी घालून देत होती, पण आता तिला शिकवलं आहे आणि ती स्वतःच घालते. मग काय होतं की आपल्याला घाई होते ना, तर मग आपण काय लगेच बसतो आपण आणि आपण घालायला लागतो की तुला उशीर होईल स्कूलला. तर त्यासाठी पाच मिनटं मुलांना जे आहे अशा कामांसाठी लवकर त्यांचं त्यांचं बसवायचं. ती टिफिन वगैरे स्वतःच ठेवायचं म्हणते, पण मग लिटरली खरंच जास्त उशीर होईल म्हणून मग मी नको म्हणते. कारण बऱ्याच वेळी जो शेवटचा टाईम असतो ना स्कूलला जाण्याचा, तेव्हा बरेच कामं आठवत असतात की हे राहिलं आहे ते राहिलं आहे आणि छोटे छोटे कामं बरेच करावे लागतात. मुलगा असला तर हेअरचं एवढं टेन्शन नसतं, पण मग मुलगी असली तर तिची पोणी घाला, आज एक पोणी घालायची, उद्या दोन पोणी घालायची, ड्रेसवर कसं मॅच होतं आहे, <laughs> स्पोर्ट्स युनिफॉर्म वगैरे हे सगळं पाहावं लागतं. सो मुलांची म्हणजे एखाद्या मुलाची आई असण्यापेक्षा ना मुलीची आई असणं थोडं जास्त टफ असतं, थोडे एक्स्ट्राचे कामं करावे लागतात. आणि पिया खूप जास्त पर्टिक्युलर आहे, तिला सगळं असं म्हणजे सगळं परफेक्ट पाहिजे असतं. आणि आता हे जायच्या वेळेला जोवर लिफ्टमधून पूर्ण पियाचे पप्पा लिफ्टमध्ये जात नाही ना तोवर ती मला जे असते ना अशी सगळी करत असते आणि नेहमी मी तुम्हाला दाखवते. तर ती आता मग स्कूलला गेल्यानंतर जे आहे माझे बाकीचे कामं जे आहेत ते होणार आहेत. गेल्या तीन चार दिवसापासून ना पियाला एक आता नवीन सवय झाली आहे. ती अशी खाली गेली ना की मग मला सांगते की मला तू एक फ्लावर दे कुठलं तरी, आणि मी मला मग तिला एक छान असं मस्त फ्लावर तोडून द्यावं लागतं. मी तिला सदाफुलीचंच देते आणि जे म्हणजे खूप जास्त आहेत म्हणून तोडायलाही बरं वाटतं, अदरवाईज दुसरं कुठलंही फ्लावर मी तिला देत नाही. आणि हे फ्लावर घेऊन ना मग ती खिशात घेऊन जाते याला आणि मग म्हणते की मला तुझी आठवण आली ना, मग मी खिशात हात घालून फक्त त्या फ्लावरला टच करत असते.
सो अशी लहान मुलांची फिलिंग असते आणि आपणही कधी-कधी मुलांना ते स्कूलला गेल्यावर मिस करत असतो. आणि आता तर खूप मोठा टायमिंग आहे तिचा, त्यामुळे मला बऱ्याच वेळा तिची आठवण येत असते. आणि आता पहा, मी का म्हणजे मागच्याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं की हे दोन प्लांटर जे होते सिरॅमिकचे मी आणले होते आणि यांना मी शिफ्ट करून घेतलं होतं यांच्यामध्ये. तर मी ना म्हणजे कालपासून यांना बाहेरच इथे राहू दिलं होतं, कारण काय होतं ना की आपण म्हणजे इथे ब्राईट लाईट आहे आणि घरामध्ये एवढं जास्त उजाड नसतं. आणि हे जे मार्बल्स होते ना तर मी हे टाकले नव्हते, कारण एक्स्ट्राचं पाणी घातलेलं असतं प्लांटमध्ये, मग ते थोडं जे आहे कमी झालं पाहिजे, नाहीतर मग काय होईल की या स्टोनने सगळं पाणी जे असतं ना ते म्हणजे वरचं मातीवरचं पाणी असतं ते उडत नाही मग लवकर. त्यामुळे मी ही आत्ता घालते, जेणेकरून जे बी एक्स्ट्राचं पाणी मी घातलं आहे ना ते सगळं जे आहे एका दिवसात सेटल झालेलं असेल. आणि आता मस्त मी यांना जागच्या जागी ठेवणार आहे. म्हणजे मी कालपासून एवढी वाट बघत होती ना की मी कधी याला जागेवर ठेवेल. आणि काय होतं की एखादी म्हणजे गोष्ट आहे, आता एखादी प्लांटर घेणं आपण घेतो पन्नास साठ रुपयाचं प्ला प्लांटर घेतो, पण सिरॅमिकचं प्लांटर ना आपल्याला असं वाटतं की खूप महाग असेल, तसं मला स्वस्तात मिळालं असं मला वाटतं. पण कधी असं घरामध्ये ज्या गोष्टीत आपल्याला जास्त इंटरेस्ट आहे ना त्या गोष्टीसाठी थोडा खर्च केला ना तर आपण एक्सायटेड असतो की याचा लूक कसा येईल. आणि पियाई खरंच खूप एक्सायटेड होती, ती मला कालच सांगत होती की मम्मा आपण ठेवून तरी बघूया, पण म्हटलं नको हेवी आहे, आपण बघूया उद्याच तू आल्या आल्या तुला मस्त जे आहे घरात हे बघायला मिळेल. आणि मी तेव्हा ठेवलं नव्हतं. सो फायनली थोडं छान दिसतंय. क बा जी बॅकग्राऊंडची भिंत आहे ना ती कलरफुल राहिली असती ना तर अजून प्लांटर छान उठून दिसलं असतं. सकाळी तुम्ही बघितलं ना थोडं असं ब्राईट वाटत होतं, जेव्हा मी कुंड्या जेव्हा मध्ये आणल्या ना घरामध्ये तेव्हा थोडं ब्राईट वाटत होतं. आणि मग मी लगेच जे आहे कपडे वगैरे वॉश करायला घेतलं आणि बाहेर आली तर बघते आणि पहा आता तुम्ही लगेच पाऊस चालू झालेला आहे. पण मी आता टेन्शन घेत नाही, कारण काय हा पाऊस जो आहे पुढचे दोन अडीच महिने चालू राहील आणि तोवर कपडे धुणं होणार नाही, असं तर होणार नाही, ते तर धुवावेच लागतील, दररोज नाही तर एका दिवसाआड तर धुवावे लागणार आहे. सो मी जे आहेत कपडे माझे वॉश करून घेतले होते. आणि आता जे आहे पाऊस चालो काहीही चालो, मी जे आहे त्यांना कम्फर्टमध्ये जे आहे ना अर्धा तास जे असते मस्त भिजवत ठेवत असते आणि मग टाकते. एकही वेळा त्यांचा म्हणजे नाही सुकलेत ना ते अगदी एक दीड दिवसापर्यंत, तरीही त्यांच्यातून अजिबात स्मेल येत नाही. आणि आमच्याकडे तर म्हणजे पाऊस नसला ना तरी असं ब्राईट ऊन असं पडलंच नाही आहे, म्हणजे अगदी ऊन दिसलं पण ना तर गॅलरीत आपण बघायला यायचं की ऊन आलंय, अरे वा छान, आणि तेवढ्यात ऊन चाललं जातं, एवढं लवकर जे आहे लगेच क्लायमेट चेंज होऊन जातं. सो चला असो, कपडे माझे वॉश करून झालेत. आणि ज्या दिवशीच म्हणजे नेहमीच आपले कपडे निघत असतात मुलांचे स्कूलचे आणि रेग्युलर, मग खेळायला जातात ते वेगळे कपडे, म्हणून भरगच्च कपडे असतात दररोजचे. तर हे महत्त्वाचं काम होतं, ते माझं झालेलं आहे आजचं. आता तुमच्यासोबत एक मस्त रेसिपी शेअर करते. आपण ठेचा सगळेच जण बनवतो, जवळजवळ आपल्या घरामध्ये नेहमी हा ठेचा असतोच. आज जरा वेगळा ठेचा तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला माहितीही असेल कदाचित. तर मी इथे थोडे लसूण आणि मिरची जी होती ना ती अशी तव्यावरच भाजून घेतली होती, कारण यानंतर लगेच मला जे आहे पराठा बनवायचा आहे. पराठ्याची रेसिपी मी नाही शेअर करत, फक्त तुम्हाला जे आहे ठेचा दाखवते. सो म्हणून मी तव्यावर भाजून घेतलं होतं, जेणेकरून आता लगेच तो गरम राहील आणि पराठाही होईल. आणि त्यामध्ये जे आहे जिरं वगैरे घालून थोडे भाजलेले शेंगदाणे घातले आणि मस्त त्याला जे दरदरीत असं मी आहे ते मिक्सरमधून काढून घेतलं. आणि आता मी इथे ना, तुम्ही जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल ना तर तुम्ही तो घ्या, पण माझ्याकडे ही लोखंडाची कढई आहे म्हणून मी यामध्ये घेते. आणि यामध्ये मी तेल घातलं, थोडं जिरे घातलं आणि मस्त बारीक एकदम बारीक कांदा असतो ना तो कांदा कट करायचा आणि त्या त्याला जे आहे मस्त याच्यावर टाकायचं. पण ना याच्यामध्ये काय ना की तुम्हाला लोखंडाचंच असणं ना खूप गरजेचं आहे. त्यावर जी टेस्ट येते ना ठेच्याची, ते तुम्हाला म्हणजे जी स्टील असेल किंवा तुमची ॲल्युमिनियमची असते ना त्यावर ती टेस्ट नाही येत. थोडा हिंग घातला होता मी आणि अगदी नॉर्मल असं जे आहे ना याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे कांद्यात ना थोडा कच्चापणा असला पाहिजे. आणि हे सगळं झालं ना की मग याला छान जे आहे परतून घ्यायचं, कमी गॅसवर, नाही तर मग खूप जास्त मिरची जळण्याचा जो आहे तो स्मेल येतो. आणि अगदी पाच एक मिनटं यातलं थोडं मॉइश्चर कमी झालं ना आणि तुमचा ठेचा इथे तयार आहे. इतका साधा सोपा ठेचा. माझ्याकडे फक्त कोथिंबीर नव्हती, अदरवाईज ठेचा माझा एक नंबर झालेला आहे. कोथिंबीर नक्की घाला ठेच्यामध्ये तुम्ही जेव्हा मिक्सीमधून बारीक करतात. आणि हा असा थोडा वेगळा ठे ठेचा ना, म्हणजे वरून तेल टाकण्याची गरज नाही तुम्हाला याच्यामध्ये. आणि थोडा मस्त असं ठेचा विथ पराठा माझा आजचं जे जेवण आहे दुपारचं ते बनून तयार आहे. लास्ट व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलं होतं तीन दिवसांचा अपडेट आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे सहा दिवसाचा अपडेट. हां, सहा दिवस झालेच I think. तर पहा, बरेच जे माझे सीड्स टाकले होते ना सगळे ग्रो झालेले आहेत. अजून दोन जे आहेत कुंड्यांमध्ये सीड्स ग्रो झालेल्या नाही आहेत. पण काय झालं ना, काल मला रात्री पियाने अचानक, म्हणजे मी स्वयंपाक करत असताना मला विचारलं, मम्मा मी माझ्या प्लांटरमध्ये पाणी टाकू का? आणि तिला म्हटलं ठीक आहे पण थोडंच टाक. पण तिने काय केलं ना, मला असं वाटतंय कारण हे जे रंगीत कुंडी होती ना, छान फ्लावर वगैरे काढलेले हा डब्बा होता, तर ती असं म्हणली की ही माझी असणार आहे, यातले सगळे फ्लावर माझे असतील. आणि म्हणलं ठीक आहे. तर ती स्वतःचं समजून ना म्हणे तिने, मला असं वाटतं की तिने थोडं जास्त पाणी दिलं आणि ही पण एक बाहेरच ठेवला होता हा ग्लास, तर यामध्येही दिलं. तर जास्त पाण्यामुळे काय झालं ना, तर जे छान मस्त सीड्स माझे ग्रो झाले होते ना, तर ते पण जे आहेत ना थोडेसे असे म्हणजे त्यांचे रूट्स मला असं वाटतं की डॅमेज झालेले आहेत आणि त्यामुळे जे आहे ना ते थोडं खराब होईल. आणि क्रिसेंथममचं एक होतं, जे रंगीत कुंडी होती ना ती म्हणजे शेवंतीची कुंडी होती. शेवंतीला तर इतके छान फुलं येतात तुम्हाला मी काय सांगू, म्हणजे एक बी जरी तुमची उगली ना त्याच्यामध्ये, म्हणजे असं समजा की आता मी शंभर रुपयाचे सहा पॅकेट्स मागवले होते सीड्सचे, म्हणजे मला एक पॅकेट जे मिळालं ते पाच रुपयामध्ये मिळालं ना, पाच रुपये बरोबर. म्हणजे पाच रुपयामध्ये जर मला एक जरी एक सीड जरी माझी ग्रो झाली आणि छान मोठं त्याचं झाड झालं ना, तर शेवंती इतकी छान असते ना, म्हणजे तिला जे शेवंतीचे फुलं येतात ना ते वीस पंचवीस दिवसपर्यंत असतात आणि त्यानंतर मग ते कोमजायला लागतात. आणि इथे तुम्ही बघू शकतात की बाकीच्या पण कुंड्यांमध्ये जे आहे छोटे छोटे मस्त सीड जे आहे ते जर्मिनेशन त्यांचं झालेलं आहे. दोन माझे ग्लास आहेत ते रिकामे आहेत. जे झेंडूचं फुल होतं ना त्याच्यामध्ये मी आजूबाजूला अजून चार सीड टाकल्या होत्या, त्यामधून दोन ग्रो झालेले आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे हा सहा दिवसानंतरचा अपडेट आहे. आणि बरेच जे आहेत ना म्हणजे सीड छान ग्रो झाले आहे असं समजू शकतात की तुम्ही जर सात आठ सीड टाकले ना त्यामधून फिफ्टी पर्सेंट सीड छान ग्रो होतात.
मोस्ट ऑफ the time ना पियाला जे आहे स्कूलमधून पिकअप करण्यासाठी मीच जात असते आणि येता येता म्हटलं चला थोडी शॉपिंग करूया, म्हणून जे आहे बाहेर मी तिची बॅग वगैरे इथे व्यवस्थित ठेवून जे आहे मॉलमध्ये एंट्री घेत आहे. रस्त्यातच आहे त्यामुळे एक्स्ट्रा काही वेळ मला लागत नाही, पण माझ्याकडे वेळ कमी होता यासाठी, कारण ना म्हणजे मी पियाला घेऊन आले ना तर वातावरण थोडंसं छान वाटत होतं. म्हणजे मला असं वाटत होतं की पटापट इथून सामान घेऊया आणि पाऊस सुरू व्हायच्या आधी जे आहे ना लवकर घरी जे आहे ते पोहोचूया, नाहीतर काय होतं ना एका छत्रीमध्ये दोघंही चालताना थोडं अवघड वाटतं. आणि गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच पियाला जरा सर्दीसारखं फील होत होतं आणि मी इथे बनाना घेते आणि मी फक्त माझ्यासाठी घेणार आहे, पियाला अजिबात देणार नाही. कारण काय होतं की थंडीच्या दिवसात मुलांना बनाना वगैरे जरा दिला ना की मग एक्स्ट्राची सर्दी जी आहे ती हंड्रेड पर्सेंट होते. त्यामुळे मग मी तिला म्हणजे तिचं तरी असं आहे की तिने जर पावसाळ्यात बनाना वगैरे खाल्ला ना मग तिला सर्दी होतेच. आणि चहापत्ती, रवा वगैरे ह्या गोष्टी ना मला खूप जास्त गरजेच्या होता, कारण काय होतं की ऑनलाईन ऑर्डर मी टाकली असती पण ती उद्या नाही तर परवा आली असती आणि चहापत्ती खूप मला अर्जंट होती, म्हणून मी लगेच जे आहे तिला पिकअप करून आल्यानंतर जे आहे हे काम फटक्यात करून घेतलं आणि कामात काम जे होतं माझं हे इथून करून झालेलं आहे. आज पियाला घरी घेऊन येत असताना लगेच जे आहे ना मी तिथून शॉपिंग वगैरे केली आणि बाहेर निघून ती म्हणली की स्टेशनरीच्या दुकानावर चल, मला काही कलर पेपर घ्यायचे आहे. आणि मी तुम्हाला नेहमीच सांगते की तिला क्राफ्टमध्ये ना खूप जास्त इंटरेस्ट आहे. सो मी मागच्या वेळेसही तिला असे चार पाच पेपर घेतले होते, छान छान गोष्टी तिने बनवल्या आणि बरं असतं तेवढं एक तास मुलं जे असतात आठवड्यातून दोन तीन वेळा त्यांना जास्त इंटरेस्ट येतो आणि छान त्यांचं त्यांचं काहीतरी बनवत असतात. अदरवाईज मी तिला म्हणजे मी क्राफ्टमध्ये ना तिला मी कधीच काहीच मदत करत नाही. तिला मी असंच सांगते तू तुझं तुझं कर, तू जे काही बनवतेस ना स्वतः ते खूप जास्त क्रिएटिव्ह असतं, त्यामुळे तू मला इन्व्हॉल्व इन्व्हॉल्व करू नको. मी तुझ्यासोबत खेळू शकते पण क्राफ्टमध्ये मला तू बसवू नको. आणि जे आहे ती तुम्हाला तेच पेपर वगैरे आता दाखवत होती. आणि पहा संडेच्या दिवशी ना जे मिस्टर डी आय वायमध्ये गेलो होतो ना तिथून मी हा कोंब घेतला आणि तुम्हाला मी यासाठी दाखवते की तुमच्या घरी ही मुलगी असेल ना आणि केस विंचरताना जर ओरडत असेल तर असा कोंब तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे असा असला पाहिजे, बाकी तुम्ही कुठूनही घ्या त्याला. आणि इतका छान आहे ना, म्हणजे मी आता काल परवापासून म्हणजे तिला यूज करते आणल्यापासून आणि ती अजिबात ओरडत नाही. आणि केस मोठे होते, ती ओरडायची ना म्हणूनच मी केस कट केले होते, हे मी तुम्हाला सांगितलंही होतं. आणि आता पहा ती इतका छान डान्स करते मस्त. पण ना हा कोंब ना म्हणजे तुम्ही नक्की घ्या, कारण की काय होतं ना याच्याने केसही मला असं वाटतं की थोडं कमी गळतात. आता माझे एवढे लाँग हेअर आहे पण मलाही विंचरायला छान वाटत होतं आणि तीही ना अजिबात म्हणजे ओरडत नाही. तर ओरडणाऱ्या मुलींसाठी ना हा कोंब खूप छान आहे. छोटा स्मॉल साईजचा घ्यायचा थोडा, म्हणजे ते स्वतःच्या हातानेही विंचरू शकतात. आणि कालपासून तर तिने बऱ्याच वेळा म्हणजे स्वतःच्या हाताने विंचरत होती ती. आणि टँगलही म्हणजे इझिली असतात तर ते रिमूव्ह होऊन जातात. आणि याच्या पुढे जे छोटे बारीक बारीक असे त्याचे टोक असतात ना तर ते पण छान स्का स्काल्पची जी ना छान मसाज पण होऊन जाते त्याच्याने. तर तुम्ही ट्राय केला नसेल ना अजून तर एक हलक्या क्वालिटीचं हवं तर आधी ट्राय करा तुम्ही आणि बघा तुम्हाला कसा एक्सपिरियन्स येतो. बाकी केस ओढल्यावर जे ओरडतात ना मुलं त्यावर तो खूप जास्त इफेक्टिव्ह आहे असा कोंब.
तुम्हाला जर वाटत असेल ना की तुमची मुलं स्क्रीन टाईम खूप जास्त वाढला आहे, म्हणजे त्यांचा मोबाईल टी व्ही खूप जास्त बघताय, तर त्यांना ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे ना त्या गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या करून त्यांना घेऊन देऊ शकता, जेणेकरून त्यांचा स्क्रीन टाईम जो आहे तो कमी होईल आणि त्यांचा स्वतःमध्ये जो टाईम आहे तो अशा पद्धतीने गोष्टींमध्ये गुंतेल आणि मोबाईल आणि टी व्हीची जास्त करून त्यांना आठवण येणार नाही. जसं मी शोधून काढलं आहे की तिला क्राफ्टमध्ये इंटरेस्ट आहे तर तिला क्राफ्टच्या छोट्या छोट्या गोष्टी का असेना हळूहळू करून घेऊन द्यायच्या, जेणेकरून मुलं मग एन्जॉय करतात त्यांची कामं करणं. आणि इथे पहा तिने खूप छान मस्त पाकीट बनवलेलं आहे आणि तिने स्वतःनेच बनवलं आहे, माझी काही हेल्प तिने घेतलेली नाही आहे आणि इतकं छान तिने बनवलेलं आहे. आता पहा मी माझा व्हिडिओ इथे संपवत आहे, पण यानंतर एक छोटीशी क्लिप आहे ती तुम्ही नक्की बघा आणि मला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि इथपर्यंत तुम्ही बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर मग चला आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.
Or you have in five, five hand, one hand in five, five fingers and one hand in five fingers. You have only one. Put it down like this. What should we do? Put it in one. You need to not do one is bigger, one is smaller. You need to do not like that. You will take that one, put that uh, both hands side and take that and cut it from the middle like I cut it and put it in one. I put it in the five bunch, another five bunch I will put it. This is a proper, you will, you can do. This is a five, we can one add six. This is also five, we can one more add six. Both is six answer. Six, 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 what is twelve? Like this you can do.